नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी अस्मिता स्वरंग नॉलेज हब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी तुमच्याकडून भारतातील सर्वात पहिले स्त्री व पुरुष कोण होते हे करून घेणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण यावरती सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न हा विचारलाच जातो. त्यामुळे हे तुम्हाला सगळे प्रश्न तोंडपाठच करायचे आहेत. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग परीक्षामध्ये होईल. चला तर मग आपण आता प्रश्नांना सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? त्याचं उत्तर आहे लॉर्ड विल्यम बेंटिंक. हे अठराशे अठ्ठावीस ते अठराशे पस्तीस या कालावधी दरम्यान भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. प्रश्न दुसरा आहे, भारताचे पहिले व्हॉइसरॉय आणि शेवटचे गव्हर्नर कोण होते? त्याचं उत्तर आहे लॉर्ड कॅनिंग आणि यांचं पूर्ण नाव आहे चार्ल्स जॉन कॅनिंग. हे अठराशे छप्पन ते अठराशे अठ्ठावन्न या दरम्यान भारताचे पहिले व्हॉइसरॉय आणि शेवटचे गव्हर्नर होते. प्रश्न तिसरा आहे, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल आणि शेवटचा व्हॉइसरॉय कोण होता? त्याचं उत्तर आहे लॉर्ड माउंटबॅटन. हे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकवीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस दरम्यान भारताचे पहिले गव्हर्नर जनरल आणि शेवटचे व्हॉइसरॉय होते. प्रश्न चौथा आहे, स्वतंत्र भारताचे पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? त्याचं उत्तर आहे सी राजगोपालाचारी. हे एकवीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दरम्यान भारताचे पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल होते. प्रश्न पाचवा आहे, भारतात आलेला पहिला इंग्रज कोण होता? तर राल्फ फिच हे भारतात आलेले पहिले इंग्रज होते. हे पंधराशे त्र्याऐंशी ते पंधराशे एक्क्याण्णव या दरम्यान हे भारतात आलेले होते. प्रश्न सहावा आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? त्याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. हे जानेवारी एकोणीसशे पन्नास ते तेरा मे एकोणीसशे बासष्ट दरम्यान भारताचे पहिले राष्ट्रपती होते. प्रश्न सातवा आहे, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट दरम्यान भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. प्रश्न आठवा आहे, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? त्याचं उत्तर आहे प्रतिभादेवी सिंग पाटील. ह्या दोन हजार सात ते दोन हजार बारा दरम्यान भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या.
प्रश्न नववा आहे, भारताचे पहिले मुस्लिम राष्ट्रपती कोण होते? त्याचं उत्तर आहे झाकीर हुसेन हे तेरा मे एकोणीसशे सदुसष्ट ते तीन मे एकोणीसशे एकोणसत्तर दरम्यान भारताचे पहिले मुस्लिम राष्ट्रपती होते. प्रश्न दहावा आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट दरम्यान भारताचे पहिले पंतप्रधान होते. प्रश्न अकरावा आहे, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? तर याचं उत्तर आहे इंदिरा गांधी ह्या एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर दरम्यान भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. प्रश्न बारावा आहे, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? तर याचं उत्तर आहे वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले उपपंतप्रधान होते. प्रश्न पुढील प्रश्न, भारताचे पहिले बिगर काँग्रेसी पंतप्रधान कोण होते? त्याचं उत्तर आहे मोरारजी देसाई हे भारताचे पहिले बिगर काँग्रेसी पंतप्रधान होते. पुढील प्रश्न, भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? त्याचं उत्तर आहे सरोजिनी नायडू या उत्तर प्रदेशाच्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या. प्रश्न पुढचा आहे, भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? त्याचं उत्तर आहे सुचेता कृपलानी या उत्तर प्रदेश राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. भारताचे पहिले लोकसभा अध्यक्ष कोण होते? तर जी व्ही मावळंकर हे पंधरा मे एकोणीसशे बावन्न ते सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न दरम्यान भारताचे पहिले लोकसभा अध्यक्ष होते. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिल्या महिला लोकसभा अध्यक्ष कोण होत्या? त्याचं उत्तर आहे मीरा कुमार हे भारताच्या पहिल्या महिला लोकसभा अध्यक्ष होत्या. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले लोकसभा उपाध्यक्ष कोण होते? तर शायनम अय्यंगार हे भारताचे पहिले लोकसभा उपाध्यक्ष होते. पुढील प्रश्न, भारताचे पहिले राज्यसभेचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर एस राधाकृष्णन हे भारताचे पहिले राज्यसभेचे अध्यक्ष होते.
पुढील प्रश्न, भारताचे पहिले राज्यसभेचे महिला उपसभापती कोण होत्या? तर वॉयलेट अल्वा ह्या एकोणीस एप्रिल एकोणीसशे बासष्ट ते दोन एप्रिल एकोणीसशे सहासष्ट दरम्यान भारताच्या पहिल्या राज्यसभेचे महिला उपसभापती होत्या. पुढील प्रश्न आहे, भारतातील राज्यसभेतील पहिले विरोधी पक्षनेते कोण होते? तर कमलापती त्रिपाठी हे भारतातील राज्यसभेतील पहिले विरोधी पक्षनेते होते. पुढील प्रश्न, भारतातील लोकसभेतील विरोधी पक्षनेते कोण होते? तर राम सुभाग सिंग हे भारतातील लोकसभेतील विरोधी पक्षनेते होते. प्रश्न पुढचा, संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष होते. पुढील प्रश्न, संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष होते. पुढील प्रश्न, भारताचे पहिले निवडणूक आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन हे एकवीस मार्च एकोणीसशे पन्नास ते एकोणीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावन्न दरम्यान भारताचे पहिले निवडणूक आयुक्त होते. पुढील प्रश्न, भारताचे पहिले सेनापती कोण होते? तर जनरल करियप्पा हे एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताचे पहिले सेनापती होते. पुढील प्रश्न, भारताचे पहिले फील्ड मार्शल कोण होते? तर जनरल मानेकशॉ एक जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तर साली भारताचे पहिले फील्ड मार्शल होते. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले लष्कर प्रमुख कोण होते? तर महाराज राजेंद्रजी हे भारताचे पहिले लष्कर प्रमुख होते. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले हवाई दल प्रमुख कोण होते? तर एस मुखर्जी हे भारताचे पहिले हवाई दल प्रमुख होते. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले नौदल प्रमुख कोण होते? तर रामदास कटारी हे बावीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी भारताचे पहिले नौदल प्रमुख होते. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? तर हिरालाल जे कानिया हे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ते अकरा जून एकोणीसशे एकावन्न दरम्यान भारताचे पहिले मुख्य न्यायाधीश होते.
पुढचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालय पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? तर फातिमा बेबी या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या. पुढील प्रश्न आहे, उच्च न्यायालयाचे प्रथम न्यायमूर्ती कोण होते? तर सय्यद महमूद हे अठराशे सत्याऐंशी ते अठराशे त्र्याण्णव साली उच्च न्यायालयाचे प्रथम न्यायमूर्ती होते. पुढील प्रश्न आहे, उच्च न्यायालयाचे महिला प्रथम न्यायमूर्ती कोण होत्या? तर अन्ना चंडी ह्या एकोणीसशे सदोतीस साली उच्च न्यायालयाच्या महिला प्रथम न्यायमूर्ती होत्या. पुढचा प्रश्न आहे, उच्च न्यायालयाचे प्रथम महिला मुख्य न्यायाधीश कोण होत्या? लीला सेठ ह्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली हिमाचल प्रदेशाच्या उच्च न्यायालयाच्या प्रथम महिला मुख्य न्यायाधीश होत्या. पुढचा प्रश्न आहे, पहिले भारतीय I C S कोण होते? तर सत्येंद्रनाथ टागोर हे अठराशे त्रेसष्ट साली भारताचे पहिले भारतीय I C S होते. पुढचा प्रश्न आहे, महिला I S कोण होत्या? अन्ना राजा मल्होत्रा ह्या एकोणीसशे एकावन्न मध्ये पहिल्या I S महिला बनल्या. पुढील प्रश्न आहे, पहिल्या I P S महिला कोण होत्या? किरण बेदी एकोणीसशे बहात्तर दरम्यान पहिल्या I P S महिला बनल्या. पुढचा प्रश्न आहे, पहिली महिला शासक कोण होती? रजिया सुलतान इसवी सन बाराशे छत्तीस ते बाराशे चाळीस दरम्यान पहिली महिला शासक होती. प्रश्न पुढचा आहे, युनोचे भारतीय अध्यक्ष कोण होते? विजयालक्ष्मी पंडित एकोणीसशे त्रेपन्न मध्ये युनोचे भारतीय अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर के सी नियोगी, क्षितिज चंद्र नियोगी असं त्यांचं पूर्ण नाव आहे आणि ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ते तेरा मे एकोणीसशे बासष्ट दरम्यान वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, एव्हरेस्ट सर करणारे पहिले भारतीय कोण होते? तर लेफ्टनंट कर्नल अवतार सिंग चीमा हे वीस मे एकोणीसशे पासष्ट रोजी एव्हरेस्ट सर करणारे पहिले भारतीय होते.
पुढचा प्रश्न आहे, एव्हरेस्ट सर करणारी पहिली महिला कोण होती? तर बचेंद्री पाल एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये एव्हरेस्ट सर करणारी पहिली महिला होती. पुढचा प्रश्न आहे, इंग्लिश चॅनल ओलांडण्यासाठी प्रथम भारतीय कोण होते? तर मिहिर सेन एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये इंग्लिश चॅनल ओलांडण्यासाठी प्रथम भारतीय ठरले आहेत. पुढचा प्रश्न आहे, इंग्लिश चॅनल ओलांडण्यासाठी प्रथम भारतीय स्त्री कोणती होती? तर कुमारी आरती शहा एकोणीसशे एकोणसाठ रोजी इंग्लिश चॅनल ओलांडण्यासाठी प्रथम भारतीय स्त्री ठरली आहे. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा पहिला भारतीय कोण होते? तर कर्नल जतींद्र कुमार म्हणजे जे के बजाज सतरा जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा पहिला भारतीय ठरले आहेत. शेवटचा प्रश्न, उत्तर ध्रुवावर पोहोचणारी पहिली भारतीय महिला कोण होती? तर प्रीती सेनगुप्ता एकोणीसशे त्र्याण्णव साली उत्तर ध्रुवावर पोहोचणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जे मी नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तत्पूर्वी धन्यवाद.